देशात एकोणीसशे पंच्याहत्तर साली लागू केलेल्या आणीबाणीला आज पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर या दरम्यान लागू करण्यात आलेल्या आणीबाणीच्या काळात भारतीय लोकशाहीच्या रक्षणासाठी आणि मूल्यांच्या जपणुकीसाठी अत्यंत कठोर परिस्थितीत अनेक जणांनी योगदान दिलं. या लढ्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेकांचा सहभाग महत्त्वपूर्ण आहे. जिल्हा प्रशासन आणि जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीनं आज या लढ्यातील संघर्ष यात्रींचा तसेच दिवंगत संघर्ष यात्रींच्या वारसांचा देखील जिल्हाधिकारी अनिल पाटील यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन यथोचित गौरव करण्यात आला. आणीबाणीच्या या लढ्यात संघर्ष यात्रींनी सामाजिक आणि राजनैतिक कारणासाठी कारावास भोगलेला होता. सिंधुदुर्ग जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीनं आणीबाणीत कारावास भोगलेल्या संघर्ष यात्रींच्या कार्यावर आधारित चित्र प्रदर्शनाचे आयोजन जिल्हा नियोजन सभागृह, जिल्हाधिकारी कार्यालय, ओरोस येथे करण्यात आले आहे. आणीबाणीच्या अनुषंगाने जिल्ह्यात घडलेल्या विविध घटना घडामोडींची तसेच या संघर्षात सहभागी झालेल्यांची छायाचित्र आणि तपशीलवार माहिती या प्रदर्शनामध्ये पाहायला मिळणार आहे. सत्तावीस जूनपर्यंत जिल्हावासियांनी या प्रदर्शनाला भेट देण्याचे आवाहन जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीनं करण्यात आलेले आहे. प्रस्तुती जिल्हा माहिती कार्यालय, सिंधुदुर्ग.